हा मो- मोठा किस्सा आहे. आम्ही कमालिस्तानला शूटिंग करत होतो, चित्रपट हिट झालेला, कमालिस्तानला शूटिंग करत होतो. मी, अक्षय कुमार, अ, पृथ्वी म्हणून एक होता तेव्हा, राज सिप्पीची फिल्म होती आणि सगळे बसलेले आहेत सगळे. आता मी बसलेलो, आम्ही एकत्र बसलो. त्या दिवशी कमालिस्तानला बाकी शूटिंग नव्हतं आमचंच ते आणि पोलीस स्टेशनमध्ये होतं. ते पोलीस स्टेशन तुम्हाला आठवत असेल तर सरळ गेलं की राईटला पोलीस स्टेशन कोपऱ्यामध्ये.
हम्म.
तर तिथे आम्ही सगळे बसलेलो बाहेर गप्पा मारत. पाच सात बायकांचा टोळा आला तिकडनं आणि असे बोटं दाखवायला लागले. मी अक्षयला म्हटलं, अरे तेरे फॅन्स आ गए, देख तेरे फॅन्स आ गए. सगळे, अरे तो पण असा बघतोय वगैरे. त्या आल्या आणि माझ्या हाताकडे पडल्या. मला म्हणाला, तुझा हात चांगला आहे ना रे बाबा. आणि नंतर त्या सोडेच नात. म्हणजे त्या लोकांना जे होते, अक्षय वगैरे हळूहळू उठून निघून गेले. त्यांना लाज वाटली की अरे आम्हाला कोणी ओळखतच नाहीये. एवढा त्या चित्रपटाचा प्रभाव लोकांवर झालेला होता, प्रचंड.
निश्चित, निश्चित. <laughs> पण अ, मी असं ऐकलंय अलकाताई की अ, maherchi sadi आधी तुम्ही खूप सिनेमे केलेले आणि तुम्ही जेव्हा पहिल्यांदा, जसं अजिंक्य सरांनी सांगितलं तसं किस्सा, तुम्ही जेव्हा पहिल्यांदा विजय सरांना भेटायला आलात तेव्हा एकतर अ, मानधनावरनं पण गणित अडलं होतं आणि तुम्ही सरळ निघाला होता तडक.
हो, हो. हो, हो.
काय म्हणजे क- सुरुवात कशी झाली होती त्याची?
नाही, सुरुवात एक तर विजयजींना मला घ्यायचं नव्हतंच, कारण मी आधी सिनेमे केले होते. त्यांना नवीन नायिका हवी होती किंवा भाग्यश्री पटवर्धन, म्हणजे ते समोर आहेत.
हा, भाग्यश्री.
हो, अगदी. म्हणजे त्यांनी प्रयत्नही केला होता खूप दिवस. आणि पितांबर काळे आणि एन एस वैद्य, बरोबर मी सांगते, एकसारखे सांगत होते, तुम्ही एकदा अलकाला भेटा, अलकाला घ्या, असं ते सांगत होते.
हम्म.
तर विजयजींना एक तर नवीन चेहरा हवा होता, नवीन मुलींचे ऑडिशन घेत होते ते, मला तेही समजलं होतं. पण एकदा त्यांच्या सांगण्यामुळे विजयजींनी मला भेटायला बोलवलं पण मी त्यावेळी त्याच्या चौपट मानधन घेत होते, तिथे वन फोर्थ होतं बाहेरच्या साडीला.
हम्म.
म्हटलं नाही विजयजी, मला नाही जमणार करून मी निघाले. <laughs> आणि मला पितांबर काळेंनी बाहेर थांबवलं, अलका तू हा मूर्खपणा करतेस, ही चूक करतेस मोठी, हे पिक्चर खूप वेगळ्या पद्धतीने होणार आहे आणि तुझा एकदम हा टर्निंग पॉईंट असणार आहे. काय माहिती त्यांना तो कॉन्फिडन्स होता, जसा विजयजींना होता तसाच पितांबर काळेंना होता, कारण ते एकत्र रोज लिह लिखाणासाठी स्क्रिप्टवर वगैरे बसत असतील.
हम्म.
मग म्हणाले, तू हा सिनेमा माझ्या शब्दासाठी कर, तू विजय कोंडकेंवर विश्वास ठेव आणि काम कर. माझी विजयजींची पहिलीच ओळख होती त्यावेळी आणि खरंच मी त्यांच्या शब्दाखातर परत आत आले आणि मी तो साईन केला.
हम्म.
त्यानंतर आमचं विजयजींच्या घरी फोटोशूट झालं, सगळं झालं आणि मग शूटला सुरुवात झाली. जसं ग्वाल्हेर पॅलेसला आमचा मुहूर्त एकदम धडाक्यात झाला, म्हणजे आम्ही एवढा मोठा मुहूर्त कधी पाहिला नव्हता मराठीचा, खरंच सांगते की खूप
हम्म. हम्म. हम्म.
हो, जबरदस्त.
ग्रँजर. आम्ही त्याच्याही आधी मी तीस मराठी फिल्म्स केल्या होत्या. मग मी maherchi sadi ही माझी तिसावी फिल्म होती, पण तरी एवढा मुहूर्त मोठा कधीच केला नव्हता आणि अजिबात वाटलं नव्हतं.
हो.
म्हणजे अजूनही माझी ओळख माहेरची साडीची नायिका एवढीच आहे. किती प्रयत्न करते मी वेगळं करायचा, सगळं करायचं.
म्हणजे नाही होत एक्झॅक्टली, लोक नाहीच, त्यांना त्यांना maherchi sadi बघितल्यापासून.
एक्झॅक्टली, खरंच.
बरोबर maherchi sadi. अरे maherchi sadi
हे एखाद्या सिनेमाचं एवढं गारूड असावं हे खरंच नवल आहे. याला चॅनलही आहे, कारण चॅनलवर दर आठवड्यात फिल्म्स होतात.
हम्म.
त्यामुळे त्या रिपीट होतात, हो की नाही?
अर्थात
नक्कीच ते पाहिलं जातं. हे लहान मुलंही अजून आपल्याला ओळखतं म्हणजे हे कौतुकास्पद आहे, की पाच सहा दहा वर्षाचे मुलंही अरे माहेरच्या साडीतली नायिका हे म्हणणं हे आपल्याला
हो,
हम्म.
खूप अगदी बरं वाटतं ऐकायला.
ॲब्सोल्युटली
भले आपण लक्ष नाही दिलं तरी ऐकूनही आनंद होतो.
खरं आहे.
<laughs>
पण पण मध्ये मध्ये येत आहेत आता. हे अजून परत चिडणार आहेत माझ्यावर. चिडलेले होते मागच्या वेळेला, म्हणजे ते कोणावर चिडले ना सर्वात जास्त, चित्रपट जबरदस्त चालला, ते म्हणाले माझा चित्रपट अजून दोनशे वर्ष दोनशे महिने चा- म्हणजे शंभर दिवस चालला, शंभर वॉटेवर चालला असता, फक्त तू आणि विक्रम गोखलेंनी माझं गाणं कापलं.
हां.
<laughs>
पाच कडवी होती मा- माहेरची सा- नाही, सहा कडवी होती
हो.
हां.
आणि आम्ही सुबल तीन तीनच गेली, ऐक ना.
आपण किती पिक्चराइज केली? तीन.
आणि स- विक्रम गोखले आणि माझं तेव्हा शूटिंग चाललेली होती हिंदीची वगैरे. मला विक्रमला बाजूला, सुबलदा होते म्युझिक डायरेक्टर, ह्याला कोरिओग्राफर, म्हटलं हा हा, आणि चारू कॅमेरामॅन, हा, आणि त्याला पण पटवला होता.
आणि चारू म्हणजे
सो हे करू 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 नका, सहा कडवी कोण बघणार आणि तेवढा वेळ पण नाही जरा थोडे.
सगळ्यांना पटवलं होतं.
सुबलदा गेला त्यांच्याकडे, दादा वो इतना हीच करते हैं, ऐसा वैसा काहीतरी बोलला. आता तेव्हा त्यांनाही वाटलं असेल चला ठीक आहे होऊन जाऊ दे. आणि नंतर जर सहा आठवडे म्हणजे ते सहा कडवी झाली असती तर हा चित्रपट मला वाटतं किती तीनशे आठवडे. <laughs>
तर काय झालं, तीन कडवी सहा कडवी होती.
हं.
तर त्याच्यातली हे बोलले की इतकं मोठं पिक्चर गाणं कोण बघणार, सुबलदा बोलले.
हं.
तर पहिला मला चारू बोल आपलं सुबलदा बोलले की हल्लीचं पब्लिक एवढं काय बसणार नाही आहे म्हणजे मला असं वाटतं हे आपण गाणं अर्धच ठेवूया. मी त्यांचं काय ऐकलं नाही. आलं का लक्षात? मग काय झालं, नंतर चारू आला, म्हणजे मी आता मूडमध्ये आहे असं बघून आला आणि मला बोलला, साहेब हे गाणं मोठं नाही का वाटत तुम्हाला?
हां.
तर म्हटलं नाही नाही, मला फार मोठं वाटतं बघा तुम्ही, कारण इतके लोक बसणार नाही त्यात. त्यालाही पाठवलं परत. नंतर काय झालं, नंतर हा आला. आता ह्याचं गाण्याच्या बाबतीत मला सगळं माहीत होतं आणि ह्याचं आणि हिचं गाणं मी पिक्चराईज करत होतो तेव्हा माहिती होतं. आणि मी म्हटलं अजिंक्य देव पण बुवा मला सांगतोय गाण्याबद्दल. तर यालाही पाठवला. पण सगळ्यात आमच्यात वासरात लंगडी गाय शानी होती विक्रम गोखले. आणि तो मग त्याच्या स्टाईलने वगैरे बघ, मलाही असं वाटतं मोठं आहे गाणं, आता तू प्रोड्युसर आहे, तू बघ बाबा, तू निर्णय घ्यायचा काय.
आई गं!
तर मी तिथं पझल झालो अक्षरशः.
हं. की प्रत्येक जण येऊन सांगतंय.
मी म्हटलं याला चौघे जण मला सांगतात मी कुठेतरी चुकतोय. मग यांनी बरोबर ते ब्रेन वॉशिंग करेक्ट केलं आणि झालं काय की त्याच्या अगोदर दादांचा पिक्चर प्रोड्यूस झाला होता.
हं.
त्याच्यात आमचे सगळे पैसे कंप्लीट झालं होतं पिक्चर आणि सगळे पैसे अडकले होते आणि इमिजिएट माझं सुरू झालं.
हं.
त्यामुळं फायनान्स सगळा दोन्ही पिक्चरमध्ये कंप्लीट अडकला. मग मी म्हटलं चला आपण पहिलंच पिक्चर करतोय आणि हे आणि हे गाणं जर ह्यांच्या म्हणण्याप्रमाणे मोठं झालं तर नंतर पिक्चराईज केल्यानंतर कापायचं तर खूप नुकसान होईल आपलं. मग त्याच्यावर विचार केला आणि मग ते गाणं मी एडिट केलं
हम्म.
हो हो माहिती आहे.
आणि ते तीन कडवी घेऊन मी आलो आणि ते पिक्चराईज झालं गाणं. त्याच्यात पण गंमत अशी, हिचं लग्नाचा शॉट हो, आणि ह्याला मिठी मारून ती रडते
हो.
हो.
असं होतं तिथे. आणि त्या शॉटमध्ये असं म्युझिक होतं, मधला म्युझिक पीस. तर मी सुबलदाना काय म्हटलं, सुबलदा तुम्ही सगळी गाणी करा पण हे गाणं डायरेक्टरचं आहे आणि ते मी लिहिलेलं आहे गाणं, फक्त नावावर हेबुडकरांच्या.
हं.
तर ते गाणं मी लिहिलं आहे, तर मला हे मी पिक्चराईज करेल. आणि त्याच्यात काय काय नाही, लग्नात नुसतं चाललंय, ह्याला मिठी मार, तिथे रड, तिथं पुढे जा, असंच करायचं, बाकी काय.
बरोबर, तसंच होतं, काहीच नव्हतं.
हां, नाही नाही मीच करेल ते गाणं. आणि म्हटलं करा. आणि एवढं करून अगोदर त्याने ते गाणं अर्ध केलं, एवढं करून. आणि मग या शॉटमध्ये अलका तिकडे उभी, इथं तो आपला रमेश उभा, आणि त्यांनी सांगितलं की अलका तू तिथून ह्याची मिठी सोडून रडताना तू तशी येऊन ह्याच्याजवळ उभी राहा.
रमेशजी.
अलका जशी यायला लागली, अर्ध्यावरच म्युझिक पीस संपला. अर्ध्यावर संपला. मग सुबलदा आले, हिच्या कानात काहीतरी आपलं सांगितलं. आता मला माहिती आहे काय सांगणार, तिला सांगणार तू डबल स्पीड नाही आहे,
हो.
करेक्ट.
<laughs>
बरोबर आहे, ह्याच्याशिवाय काय सांगणार. मी म्हटलं बघूया काय करतायत आता. तशी अलका डबल स्पीडने, म्हणजे इतकी सिरियस असलेली, रडत असलेली, ती आता चालली तिकडे सासरी माहेर सोडून, म्हटलं इतकी दुःखी होती.
हो.
आणि नंतर ती एकदम स्पीडमध्ये आली हो. म्हणजे जसं एखाद्या मुलीला सासरी जाण्याची घाई होती का काय, असं झालं ते.
काही असते.
पण मी पण मी जरा वेगळ्या नॉन नॉनव्हेज भाषेमध्ये सुबलदाना बाजूला घेतला आणि बोललो. असं बोलल्यावर त्यांना असं वाटलं की खंजीर खुपसला, आलं का लक्षात. आणि मग ते डोकं पळत गेले आणि डो दोन्ही डोकं धरून असं असं डोकं धरून बसले तिकडे. <laughs> म्हणजे मी असं बोलेल त्यांना कल्पना नव्हती.
हां.
मग आले, मग त्यांना म्हटलं सुबलदा असं नका करू तुम्ही, एक काम करा, अलका हे त्याच स्पीडने येणार, फक्त ह्याला मागे पुढे उभा करा तिकडे, तिथे आणि तिला जसं आहे तसं जेवू द्या.
हं. हम्म.
आणि मग तसं ते पिक्चराईज झालं.
झालं.
आणि हे गाणं ज्यावेळेस पिक्चरमध्ये मी बघितलं थिएटरमध्ये, तर सुरू झालं आणि गाणं संपायला येतं ना, तेव्हा लोकं रडायला सुरुवात करतात आणि गाणं संपतं.
संप-
हे जबाबदार, हे सगळं
म्हणजे?
हां, हे नाही नाही आणि शेवटपर्यंत
जबाबदार आहे.
म्हणून मी म्हणून आधी सुरुवात केली.
मला नाही नाही ह्यांचं पॉलिटिक्स मला शेवटपर्यंत कळलं नव्हतं. मग मी रात्री दहा वाजता सुबलदांना फोन केला. म्हटलं सुबलदा, मी गाण्याची वाट लावली. म्हटलं तुम्हाला म्हटलं होतं मी गाणं करेल, पण काय हरकत नाही, गाणं आता इतका पिक्चर सुपरहिट झाला आहे की ह्या गाण्यावर आपण पूर्वी केला त्याच्यापेक्षा डबल खर्च करून हे गाणं आपण पिक्चराईज रिशूट
रिशूट करा.
हो का?
करू, रिशूट करूया.
अच्छा, तिथे गेले का? हो,
मग ते जरा गप बसले, बोलले काय हरकत नाही, ठीक आहे. मग दुसऱ्या मानाने मीच विचार केला की करोडो रुपये जरी खर्च केले ना तर पहिल्यासारखं ते गाणं
नाही, ते नाही, ते
मिळणार नाही.
होत नाही,
नाही होत.
ती सिच्युएशन नाही क्रिएट करू शकत.
कारण तेच तेच रिपीट करतो ना, तर आर्टिस्टच्या पण त्या भावना तेवढ्या येणार नाही ज्या आत्ता आलेल्या आहेत.
या या नाही,
बरोबर.
तर म्हटलं जाऊ दे, मी कॅन्सल केलं आणि ते गाणं पिक्चरमध्ये तसं राहिलं.
पण कॅसेटवर फुल आहे, सहा मिनिटाचं.
फुल आहे. हां.